Satara जिल्ह्यात सुरू असलेल्या जोरदार पावसाचा फटका राष्ट्रीय महामार्गाला देखील बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सध्या आहोत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार रस्त्यावरती बोरगाव या गावानजीक असणाऱ्या या राष्ट्रीय महामार्गावरती आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम या ठिकाणी झालेला आहे. जे चाकरमाने आहेत त्यांना या ट्रॅफिक जामचा मोठा फटका बसलेला आहे. खूप धीम्या गतीने या ठिकाणी वाहतूक आहे ती सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. याच नागठाण आणि बोरगाव परिसरामध्ये या राष्ट्रीय महामार्गावरती मोठं खड्ड्याचं साम्राज्य असल्यामुळे या ठिकाणी जी वाहतूक आहे ती सध्या धीम्या गतीने सुरू आहे. या ठिकाणी स्थानिक पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून ही वाहतूक आहे ती सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु मोठ्या प्रमाणात दोन ते तीन किलोमीटरच्या ज्या रांगा आहेत सध्या या ठिकाणी सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच ज्या चाकरमाने आहेत त्यांना या पावसामुळे या खड्ड्यांमुळे जोरदार फटका बसलेला आपल्याला एकूणच पाहायला मिळतोय. ओंकार सोनाले, NavaRashtra, बोरगाव, Satara.